सर्व नागरिकांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Renukamata multistate cooperative urban credit society limited. मुख्य कार्यालय रेणुका भवन, सिटी सर्वे नंबर पस्तीस ऑब्लिक दोन, अ अधिक दोन ब, पुष्पक हॉटेलजवळ, एकविरा चौक, pipeline road, Savedi, Ahilyanagar. Toll free क्रमांक अठराशे दोनशे तेहतीस एक्केचाळीस चाळीस. मोबाईल ब्याण्णव पंचवीस बत्तीस त्र्याऐंशी चौऱ्याण्णव, ब्याण्णव पंचवीस बत्तीस त्र्याऐंशी शून्य एक आणि ब्याण्णव पंचवीस बत्तीस पंच्याऐंशी एकाहत्तर. ठेवींवर आकर्षक व्याजदर. एकतीस दिवस ते सहा महिने साडेआठ टक्के, सहा महिने ते एक वर्ष साडेनऊ टक्के, एक वर्षाच्या पुढे दहा टक्के. मासिक व्याज प्राप्ती तेरा महिन्यांपेक्षा जास्त दहा टक्के. ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला, दिव्यांग व्यक्ती, माजी सैनिक यांना अर्धा टक्के जास्त व्याजदर. आवर्त ठेव योजना तेरा महिने पूर्ण दहा टक्के आणि तेरा महिनेवरील कालावधीसाठी दहा टक्के प्रतिमहा परतावा. एक हजार रुपये दरमहा भरा आणि त्र्याहत्तर महिन्यानंतर एक लाख रुपये मिळवा. उपलब्ध सुविधा R T G S, N E F T, inward R T G S आणि N E F T. P O S machine सुविधा निशुल्क. मोबाईल ॲपद्वारे phone bill, light bill, gas bill, insurance, hotel booking, T V recharge, mobile recharge, विमान तिकीट इत्यादी सुविधा उपलब्ध. कर्ज योजना वैयक्तिक कर्ज, परतारण कर्ज, कॅश क्रेडिट, शैक्षणिक कर्ज, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीसाठी कर्ज, गहाणखत कर्ज, वैद्यकीय कर्ज, तातडीचे कर्ज, F D R, N C P shares पोटी सी सी कर्ज सुविधा. राहुरी शाखा कार्यालय, उंडे कॉम्प्लेक्स, ज्ञानेश्वर थिएटर शेजारी, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट आठशे सातशे तीन.